मुख्यमंत्र्यांच्या हातून आपण त्यांचं अभिनंदन करतोय. राजेश भीमसरिया. या निमित्तानं आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सेवेचं फार मोठं काम आपण सुरू गेली 16 वर्ष केले, पण त्याला आता मोठं रूप आपण देतोय. यानंतर चेतनभाई शहा जे या ठिकाणी मोफत डायलिसिस सेंटर चालवतात, त्यांचंही एक प्रतिकात्मक अनेकांचा आपण पुरस्कार देतोय. चेतनभाई शहा, त्यानंतर आनंद. चेतनभाई शहा सेवेच्या कामात कायम पुढे असतात. चेतनभाईंचं देखील माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातून आमचे मुंबईचे अध्यक्ष माननीय मंत्री महोदय आशिष शेलारजी, प्रवीण दरेकरजी, माझे उज्जैनचे गुरु महाराज या सगळ्यांच्या समवेत आणि आनंद तिवारीजी डॉक्टर हे भारताच्या सैन्यात होते आणि टाटा हॉस्पिटलमध्ये CEO म्हणून खूप चांगलं काम करतात. माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक ठिकाणी जायचं आहे, पण जाण्यापूर्वी आपले जे सगळे या ठिकाणी सैनिक आलेत त्यांच्याशी 2 मिनिटं हस्तांदोलन मुख्यमंत्र्यांचं होईल. या ठिकाणी एकच सांगतो साहेब, तुम्ही 2 मिनिटं खाली या, खाली खाली. आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी संकल्प घेतला की जे पुण्याईचं काम घाटकोपरमध्ये आपण 16 वर्ष करतो ते आता 5 पट आपण मोठं करणार आहे. महाराष्ट्रातून कोणी आला त्याचं मोफत ऑपरेशन, कुणी आला त्याला हात नसतील पाय नसतील त्या दिव्यांग कृत्रिम पाय आपण बसवून देणार आहोत. मतिमंदांवर भारतात औषध नाही, पण गेली 10 वर्ष आपण यात काम करतोय आणि आपल्याला ज्या पद्धतीची याची ट्रीटमेंट सापडली आहे तर वर्ष ते 1.5 वर्षात ती मुलं काही 50% बरी होतात, काही 90% बरी होतात. महाराष्ट्रात जो कोणी ऐकत असेल त्याची जात पाहिली जाणार नाही, धर्म पाहिला जाणार नाही, पक्ष पाहिला जाणार नाही. हे मला माननीय मुख्यमंत्र्यांनी शिकवलं की माणूस म्हणून आपण आधी चांगलं व्हायचं आणि माणूस म्हणून आपण माणसाचं काम करायचं. देव मंदिरात नाही आहे, मंदिरातल्या देवाला आपल्याला श्रद्धेनं त्याला देव बनवलं, तो तो देव आहेच आहे, पण खरा देव माणसात आहे, माणुसकीत आहे. म्हणून गेली 16 वर्ष आपण घाटकोपरमध्ये माणुसकीचे अनेक उपक्रम राबवले. माननीय मुख्यमंत्र्यांना मी धन्यवाद देईन, ज्यांची प्रतिमा पूर्ण महाराष्ट्रात देव माणूस आहे. आणि मी आज नाही बोलत आहे, पहिल्या दिवसापासून बोलतोय, छाती ठोकपणे बोलतोय.
विरोधी पक्ष सभागृहात जे बोलतात किंवा विरोधी नेते टीव्ही समोर जे बोलतात, आता 4 टर्मचा आमदार आहे, ते खाजगीत काय बोलतात मी सांगतो. खाजगीत ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल देव माणूस आहेत असंच बोलतात, कारण कधीही कोणाचं काम करताना त्यांनी पक्ष पाहिला नाही. आणि मुंबई ज्या पद्धतीनं, मुंबई महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने काम होतंय, खरंच कौतुक केलं पाहिजे. तेव्हा हात उंचावून जोरदार आपण मुख्यमंत्र्यांसाठी टाळ्या वाजवूया, त्यांचं अभिनंदन करूया. बोला भारत माता की. आपल्या घाटकोपरमध्ये राजावाडी हॉस्पिटल आता कोणत्याही क्षणी साहेबांच्या हातून भूमिपूजन होईल, त्याचं आपण काम चालू करतोय. राजावाडी हॉस्पिटल नंतर RCT मॉलपासून कुर्ल्यापर्यंत ब्रिजचं काम ऑलमोस्ट कोणत्याही क्षणी सुरू होईल. ही दोन्ही कामं माननीय मुख्यमंत्र्यांमुळे होत आहेत. आपण घाटकोपरमध्ये 9 मोठे रोड बांधतोय, मोठे करतोय. अण्णाभाऊ साठे स्मारक, मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली साहेबांना की साहेब आमच्या घाटकोपरच्या लोकांना घाटकोपरमध्येच जागा द्या, त्यांना चेंबूरला, सुमननगरला किंवा बाकी ठिकाणी पाठवू नका. साहेबांनी ताबडतोब ती मागणी मान्य केली. SRAच्या सीओना सांगितलं की आमदार राम कदम साहेब म्हणतात तसं घाटकोपरच्या लोकांना घाटकोपरमध्येच चांगलं घर द्या आणि त्या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठे स्मारक बनवू आणि तेही काम आता पूर्णत्वास जात आहे. मी एकदा बरं का आशिषजी, अनेक ठिकाणी जायचं साहेबांना त्यामुळे फार बोलत नाही. 2015चा किस्सा आहे आणि साहेबांना खूप सर्दी होती आणि सर्दी झाल्याच्यानंतर स्वाभाविकपणे ताप येतो, अंगात ताप पण होता, पण साहेब पूर्ण दिवस सभागृहात होते, काम करत होते. आणि वाढदिवसाचा दिवस होता. मी आतमध्ये अँटी चेंबरमध्ये गेलो. अँटी चेंबरमध्ये एक पत्रकार बसले होते आणि साहेब दुपारची 2ची वेळ होती, काहीतरी खात होते. मी बाजूला जाऊन बसलो. त्या पत्रकारानं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला की साहेब तुमच्या वाढदिवसाचा संकल्प काय? हे वाक्य जो ऐकेल त्याला आयुष्यामध्ये प्रेरणा मिळेल असं अप्रतिम वाक्य माननीय देवेंद्र फडणवीस साहेब बोलले. साहेब म्हणाले, वाढदिवसाचा संकल्प एकच, कुणी कसाही वागला तरी आपण त्याच्याशी चांगलंच वागायचं. आणि माझ्या अंगावर शहारे येतात म्हणून मी ठरवलं साहेब तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी आता मतदारसंघ नाही, आता महाराष्ट्रातून कुणीही गोरगरीबाला 16 वर्ष मोफत ऑपरेशन करतोय, तुमच्याच प्रेरणेने करतोय, म्हणून तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी संकल्प केलाय की 2009ला घाटकोपरमध्ये मी dahihandi अशी साजरी केली की त्यावेळेस फक्त वरळीला आणि ठाण्याला dahihandi व्हायची, बाकी ठिकाणी dahihandi कमी प्रमाणात व्हायची. पण 2009ची dahihandi अशी होती की मला 48 तासात, गुरुजी कुठे गेले, गुरुजींना बोलो, 48 तास 48 दिवसात मी आमदार तो झालोच झालो, पण महाराष्ट्राच्या गावागावात तालुक्या तालुक्यात सगळेजण dahihandi साजरी करायला लागले. सनातन हिंदू धर्माचा हा उत्सव महाराष्ट्रात गावागावात साजरा व्हायला लागला. त्याची प्रेरणा अनेकांनी केली असेल, पण घाटकोपरचं त्यात मोठं योगदान आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
मध्य प्रदेश सरकारनं 2014ला यात्रा पॅटर्न सुरू केला, माझ्या घाटकोपरनं 2009ला सुरू केला. महाराष्ट्र सरकारनं 2024ला त्याला स्वीकारलं. 2009 पासून यात्रा पॅटर्न सुरू केल्याच्या नंतर या घाटकोपरची पुण्याई अशी की महाराष्ट्रात आता गावागावात, मग काशी असेल, अयोध्या असेल, ती मोफत यात्रा सुरू आहे. त्याची प्रेरणा आपल्या घाटकोपरच्या भूमीनं दिली. आणि मी सांगतो, आज मी या ठिकाणी जो काही उभा आहे, माझ्या आईवडिलांचा.
Thank you so much मला इथे तुम्ही बोलवून घेतलेले. सर्व गोविंदांचा उत्साह बघून खूप आनंद वाटतोय मला आणि आमच्या या प्रमोशनची सुरुवात एवढ्या चांगल्या ठिकाणाहून झाली आहे त्याचा आनंद आहे. हाच उत्साह आम्हाला पुढे मोटिवेट करत राहील पूर्ण फिल्म रिलीज होईपर्यंत. 12 सप्टेंबरला आमचा सिनेमा येतोय, तर सर्वांना तेच आव्हान आहे की जाऊन सिनेमा आपला, जेवढी गर्दी तुम्ही इथे केली आहे त्याच्यापेक्षा जास्त गर्दी आमच्या थिएटरला जाऊन सिनेमाला करा, एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. आणि रवींद्र सरांचे खूप खूप आभार, जयश्री मॅडम आणि मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार. Thank you so much. Hruta.
मला असं वाटतं इथे खूपच गडबड चालली आहे, कारण सगळेच प्रयत्न करतायत सलामी देण्याचा.
खरंय.
त्यामुळे मी इतकंच म्हणेन की thank you so much. आता इथे जेवढी गर्दी झाली आहे तेवढीच गर्दी थिएटर्समध्ये होऊ दे 12 सप्टेंबरपासून, कारण आमची फिल्म येते आर पार आणि टीजर आउट झालाय, पहिलं गाणं आउट झालंय, त्यावर तुम्ही सोशल मीडियावर भरभरून प्रेम दिलंय. असंच प्रेम थिएटरमध्ये येऊनही दाखवा, कारण त्याची खरंच खूप जास्त गरज आहे. आणि प्लीज आम्हाला हे बर्थडे गिफ्ट द्या, कारण प्रत्येक वेळी आपल्याला विचारत राहतात की तुमचं पुढचं काम कधी येतंय, पुढचं काम. सो आता येत आहे फायनली 12 सप्टेंबरला, त्यामुळे नक्की बघा आर पार. Thank you.
Hruta, you know one thing, तुम्ही म्हणालात की आम्ही आपल्या चित्रपटाचं प्रमोशनची सुरुवात इथून करत आहात. संकल्प प्रतिष्ठानची ही जागा अनेकांसाठी लकी आहे. आताच आपण ऐकलं, 9 थर रचणाऱ्या एका govinda पथकाने इथून सुरुवात केली 9 थर रचण्याची आणि दरवर्षी ते नॉनस्टॉप 9 थर रचताय. अंबे मातेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आर पार सिनेमाचा बिझनेस नक्कीच 100 कोटीच्या पार जावा अशी आमची तुम्हाला शुभेच्छा आहे आणि ही जागा तुम्हाला लकी आहे. तुम्ही तुमच्या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये नक्कीच यश मिळवाल अशी आम्हाला खात्री आहे.
वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक जण काम करतात, वाढदिवसाच्या निमित्तानं तुमचा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि तुमच्यासाठी एक खास भेट इथे आणलेली आहे. मी लाडके आमदार रवींद्रजी फाटक यांना इथे विनंती करतो आणि आनंद परांजपे साहेब तुम्ही सुद्धा इथे या. जयश्रीताई,
आपण मागे येऊयात, पाऊस येतो बाहेर. आनंदजी, जयश्रीताई, प्लीज आपणही पुढे यावं.
ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे या दोघांचा आरपार हा सिनेमा येत्या 12 सप्टेंबरला प्रदर्शित होतोय.
अमर, तुला माहिती आहे ना मला तू येतोस?
त्याच निमित्तानं आज आपल्या समवेत आरपार सिनेमाची ही टीम इथं सामील झालेली
तुझ्या विना नको काही, काही नको यार.
तू मला सोडणार नाहीस ना कधी?
आहे.
वेड्यावानी वागू नाग, भांडू तरी नांदू नाग. हो आता नको वर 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 काही.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
आज भारतातील सर्वात मोठा dahihandi उत्सव जो घाटकोपरमध्ये डॅशिंग आणि दयावान आमदार राम कदम यांच्या माध्यमातून 2009 सालापासून आयोजित होतो, त्यामध्ये माझ्यासोबत उपस्थित झालेले महाराष्ट्राचे मंत्री माननीय आशिष शेलारजी, आमदार प्रवीण दरेकरजी, माननीय प्रमोद शर्मा गुरुजी, या ठिकाणी उपस्थित राम कदम यांचं कार्य वैद्यकीय क्षेत्रात पुढे नेणारे ओम, संपूर्ण कुटुंब, उपस्थित सर्व कार्यकर्ता पदाधिकारी, विशेष रूपाने उपस्थित असलेले आमचे वीर सर्व सैनिक आणि उपस्थित सर्व govinda भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की ही हंडी सिंदूर ऑपरेशनला समर्पित अशा प्रकारची या ठिकाणी राम कदम यांनी सुरू केली. ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानच्या पापाची हंडी फोडणारं ऑपरेशन होतं आणि आमच्या वीर सैनिकांनी ज्या प्रकारे पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांचे अड्डे तहस नहस केले, त्यांचे मिलिटरी हवाई अड्डे त्या ठिकाणी उखडून काढले, संपूर्ण जगानं भारताच्या सैन्याची ताकद ही ऑपरेशन सिंदूर मध्ये बघितली. संपूर्ण जगाने भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे ज्यावेळेस सांगतात पाकिस्तान के इरादों को मट्टी पलीत कर दूंगा, त्यावेळेस कशा प्रकारे पाकिस्तानला माती मोल करण्याचं काम हे प्रधानमंत्र्यांनी केलं हे देखील संपूर्ण जगाने बघितलं. आणि म्हणून अशा आमच्या सैनिकांना सलाम करण्याकरता, मानवंदना देण्याकरता dahihandi चं आयोजन रामभाऊ तुम्ही केलं, मी तुमचे लाख लाख आभार मानतो. रामभाऊ केवळ आमदार नाहीत तर अडल्या नडल्याचं, गोरगरिबाचं, दीनदलिताचं एक असं स्थान आहे की ज्याला गरज आहे त्याच्याकरता रामभाऊ आहे. ज्याला कधीही कुठल्याही गोष्टी करता कुठे जावं असा प्रश्न पडला त्याने रामभाऊच्या दारी जावं आणि रामभाऊ त्याच्याकरता उभे आहेत. अशा प्रकारचं काम करणारे आमचे राम कदम यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि अतिशय सुंदर थर लावणाऱ्या आमच्या या गोविंदांचं
माननीय मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार. फक्त हे आपले आर्मीचे लोक आहेत, त्यांना सांगू ना, त्यांना तिकडे पाठीमागे या,
जगाने बघितलं. आणि म्हणून अशा आमच्या सैनिकांना सलाम करण्याकरता, मानवंदना देण्याकरता dahihandi चं आयोजन रामभाऊ तुम्ही केलं, मी तुमचे लाख लाख आभार मानतो. रामभाऊ केवळ आमदार नाहीत तर अडल्या नडल्याचं, गोरगरिबाचं, दीनदलिताचं एक असं स्थान आहे की ज्याला गरज आहे त्याच्याकरता रामभाऊ आहे. ज्याला कधीही कुठल्याही गोष्टी करता कुठे जावं असा प्रश्न पडला त्याने रामभाऊच्या दारी जावं आणि रामभाऊ त्याच्याकरता उभे आहेत. अशा प्रकारचं काम करणारे आमचे राम कदम यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि अतिशय सुंदर थर लावणाऱ्या आमच्या या गोविंदांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना दही काल्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल सॉन्ग दे.
माननीय मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार. फक्त.
सलाम करणारी ही हंडी आहे आणि हाही अत्यंत आनंदाचा विषय आहे की प्रचंड प्रतिसाद या हंडीला मिळतोय. आपल्याला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या सैन्याने पाकिस्तानच्या पापाची हंडी फोडली आणि म्हणून त्या सैनिकांना सलाम करण्याकरता ही हंडी या ठिकाणी लावली आहे. मी राम कदम यांचं अभिनंदन करतो. आज ये बहुत ही खुशी का मौका है. श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर समूची मुंबई में बड़े पैमाने पर dahihandi का कार्यक्रम चल रहा है और घाटकोपर में विधायक राम कदम इन्होंने ऑपरेशन सिंदूर के जवानों को समर्पित dahihandi का आयोजन किया है. ऑपरेशन सिंदूर में प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारे सैनिकों ने पाकिस्तान के पाप की हांडी को फोड़ा और अब यहां पर उन्हीं सैनिकों को सलाम किया जा रहा है. मैं राम कदम जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूं.
मुंबई महापालिका विजयाची हंडी फोडणार. मुंबई महापालिकेच्या विजयाची हंडी फोडणार.
मुंबई
मुंबई महापालिका निवडणुका जवळ आहेत, त्या विजयाची हंडी तुम्ही फोडणार.
असं आहे, त्याच्या विजयाची हंडी तर आम्ही फोडूच, पण ज्यांनी महानगरपालिका लुटली त्यांच्या पापाची हंडी देखील फोडू आणि आम्ही जी हंडी लावू त्यातलं लोणी हे जनसामान्यांना मिळेल, ते कोणाच्या घरात जाणार नाही हा प्रयत्न करू.
परफेक्ट, बरोबर आहे.
बरोबर. हॅलो.